आमची कंपनी सह्याद्री आदिवासी Agro Farmer Producer Company Limited, Nigdale, Ambegaon, Pune येथे स्थापित झालेली आहे. ही कंपनी 2021मध्ये स्थापित झालेली आहे. या कंपनीचा उद्देश असा आहे की आपल्या आदिवासी भागातील जे आदिवासी अल्पभूधारक शेतकरी आहेत त्यांना एकत्रित आणून त्यांचा विकास घडवणे, तसेच त्यांच्या शेतात जे उत्पादन होते ते आपल्या कंपनीमार्फत घेऊन त्यांचं जास्तीत जास्त त्यांना कसं त्या उत्पादनाचा लाभ होईल हे आहे. आज आपण इथे या 3 दिवसाच्या ट्रेनिंगमध्ये आलेलो आहोत. शबरीमार्फत तसेच सह्याद्री फार्ममार्फत आपल्याला हे 3 दिवसाची ट्रेनिंग भेटली होती. पहिल्या दिवशी आपल्याला एवढं छान सरांनी सुरुवात केली की विचारा, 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 अशा तऱ्हेने सरांनी आपल्याला ही सुरुवात करून दिली की लाजायचं नाही, विचारत राहायचे, आपले प्रश्न विचारायचे. तसेच आपल्याला या ट्रेनिंगमध्ये नुसतं लेखी नाही तर आपल्याला प्रॅक्टिकली पण ट्रेनिंग भेटलेलं आहे. वेगवेगळ्या प्लॅन्टवर जाऊन आपल्याला दाखवले गेलेले आहे. कंपनीच्या पायापासून ते आधुनिक तंत्रज्ञान कसं वापरायचं इथपर्यंतचे सर्व माहिती आपल्याला पुरवण्यात आलेली आहे. आपला आधी गोंधळ होता की नेमकं काय करायचं, आपल्याला दिशा सापडत नव्हती, पण आता या 3 दिवसात आपल्याला आपलं ध्येय सापडलं आहे, उद्दिष्ट सापडलं, आपल्याला कोणत्या रस्त्याने जायचं हेही आपल्याला कळालं. तर त्यासाठी मी आमच्या कंपनीकडनं शबरी तसेच सह्याद्री फार्म्स या सर्वांचे खूप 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 आभार मानते आणि असेच आम्हाला पुढं तुमची मदत मिळू दे, तुमचे सल्ले मिळू दे, हीच अपेक्षा. धन्यवाद.